श्रद्धेचा दिवा आणि जीवनाचा प्रकाश. श्रद्धा ही मानवी जीवनाची खरी आधारशिला आहे. माणसाच्या वाट्याला कितीही अंधार आला तरी श्रद्धेचा दिवा त्याला मार्ग दाखवत असतो. परमेश्वरावर असलेली अढळ श्रद्धा ही संकटातही धीर देणारी शक्ती असते. संकटे आली, परिस्थिती प्रतिकूल झाली तरी श्रद्धेने मन स्थिर राहते आणि योग्य मार्ग शोधण्याची शक्ती मिळते. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, ती आत्मविश्वासाला बळकटी देणारी शक्ती आहे. परमेश्वरावर असलेल्या विश्वासाने माणूस खचत नाही, तर तो अधिक उन्नतीच्या दिशेने वाटचाल करतो. श्रद्धेनेच भक्त प्रल्हादाने आपल्या बालवयातच मोठी परीक्षा दिली. श्रद्धेनेच संत ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणाचा विचार केला आणि श्रद्धेनेच संत तुकारामांनी अभंगवाणी गात अढळ भक्तीचा संदेश दिला. परमेश्वरावरची श्रद्धा म्हणजे आपल्या जीवनातील अंधकार दूर करणारा सूर्यप्रकाश आहे. ही श्रद्धा अढळ ठेवा, संकटांवर मात करा आणि आनंदाचे जीवन जगा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.